Good morning, good morning, good morning all of you. Pipes and cisterns आपण कंटिन्यू करतोय, राईट? आज पाईप्स अँड सिस्टर्नचं शेवटचं लेक्चर बरं का तुमच्यासाठी. याच्यापूर्वीचे 4 लेक्चर झालेले आहेत, त्यानंतर हे शेवटचे लेक्चर्स. आणि यामध्ये हा टाईप जो आहे यामध्ये दोन टाईपचे नळ तुम्हाला दिलेले असतात. एक नळ असतो टाकी भरणारा नळ, राईट? आणि दुसरा नळ असतो टाकी रिकामा करणारा नळ. असतं ना, टाकीच्या वर टाकी भरणारे नळ आणि बुडाला म्हणजे खाली टाकी रिकामे करणारे नळ असतात. ज्यावेळेस हे दोन्ही टाईपचे नळ एखाद्या प्रश्नामध्ये येत असतील तर याच्यापासून फक्त दोनच प्रश्न तयार होतात, फक्त दोनच प्रश्न. क्वेश्चन नंबर 1, प्रश्न नंबर 1 की टाकी भरायला किती वेळ लागेल, टाकी पूर्ण भरायला, राईट? एखाद्या रिकाम्या टाकीमध्ये दोन्ही नळ म्हणजे टाकी भरणारे आणि रिकामे करणारे दोन्ही एकत्र सुरू केले तर टाकी भरायला किती वेळ लागेल, क्वेश्चन नंबर 1. किंवा क्वेश्चन नंबर 2, एखाद्या पूर्ण भरलेल्या टाकीमध्ये जर दोन्ही टाईपचे नळ सुरू केले तर टाकी पूर्ण रिकामी व्हायला किती वेळ लागेल, that is question number 2, right? जसं इथे दिलेलं आहे की क्वेश्चन नंबर 1 की टाकी भरायला लागणारा वेळ हा प्रश्न जर असेल तर काय करणे आहे तुम्हाला, तर टाकी भरणाऱ्या नळाचे 1 तासाचे काम, टाकी भरणारे नळ त्याचा काय करायचे आहे, 1 तासाचे काम. जो कोणता पण टाकी भरणारा नळ असेल ना त्याची स्पीड दिली असेल, समजा 24 तासामध्ये तो टाकी भरतो तर त्याच्या 1 तासाचे काम 1/24, राईट? त्यामधून वजा करायचे आहे तर रिकामी करणाऱ्या नळाचे 1 तासाचे काम. समजा रिकामी करणारा नळ असेल 30 तासामध्ये रिकामा करतोय, पूर्ण टाकीला 30 तासात रिकामी करतोय, तर त्याच्या 1 तासाचे काम म्हणजे 1/30 आणि या दोघांची वजाबाकी करायची. लक्षात घ्या, प्रश्न जर असेल टाकी भरायला लागणारा वेळ किती, तर सुरुवातीला भरणाऱ्या नळाचे 1 तासाचे काम घेणे आहे तुम्हाला आणि त्यामधून रिकाम्या होणाऱ्या नळाच्या 1 तासाचे काम वजा करून घेणे आहे. प्रश्नाचे उत्तर तुमचं तयार आहे. याशिवाय दुसरा प्रश्न हा तयार होऊ शकतो की टाकी रिकामी होण्यास लागणारा वेळ. मी बोललोय की दोनच टाईपचे प्रश्न तयार होतील, एक तर टाकी भरायला किती वेळ लागेल किंवा दुसरा प्रश्न टाकी रिकामी होण्यास किती वेळ लागेल. तर जर टाकी रिकामी होण्यास तुम्हाला वेळ काढायचा असेल तर टाकी रिकामी करणाऱ्या नळाचे 1 तासाचे काम आधी घेणे आहे तुम्हाला, आधी घेणे आहे आणि त्यामधून वजा करायचे आहे तर भरणाऱ्या नळाचे 1 तासाचे. म्हणजे इथे पण लक्षात घ्या, क्वेश्चन आहे तुम्हाला टाकी रिकामी करण्यास किती वेळ लागेल, तर रिकामी होणाऱ्या नळाची जी काही गती आहे त्याची 1 तासाचे काम सुरुवातीला आलं पाहिजे आणि त्यामधून भरणाऱ्या नळाचे 1 तासाचे काम मायनस करून घेणे. सिम्पली प्रश्न जो विचारला असेल टाकी भरायला किती वेळ लागेल, तर भरणाऱ्या नळाचे 1 तासाचे काम सुरुवातीला यायला पाहिजे, शिवाय रिकामी होणाऱ्याचे जे आहे त्या रिकामी होणाऱ्या नळाचे 1 तासाचे काम मायनस करून घेणे. प्रश्न जर असेल रिकामी होण्यास किती वेळ लागेल, रिकामी होण्यास, तर रिकामी होणाऱ्या नळाचे 1 तासाचे काम सुरुवातीला घेणे आणि त्यामधून वजा करून घेणे कोण की भरणाऱ्या नळाचे काम. That's all simple. प्रश्नाला फोकस करायचा आहे की शेवटी प्रश्न काय विचारला, राईट. चला 4-5 उदाहरणं घेऊया याच्यावर, म्हणजे तुम्हाला सहज कळेल. चला क्वेश्चन नंबर 1 बघा. क्वेश्चन नंबर 1 काय बोलतंय की एका नळाने एक पाण्याची टाकी 6 तासात पूर्ण भरते. 6 तासात काय करते ती भरते. तीच टाकी दुसऱ्या नळाने 8 तासात रिकामी होते. बघा दोन्ही टाईपचे नळ दिलेले असतील एखाद्या प्रश्नात, टाकी भरणारे नळ आणि टाकी रिकामे करणारे नळ, दोन्ही नळ दिलेले असतील तर त्यावर दोन टाईप पैकी एक कुठला तरी प्रश्न जनरेट होईल. एक तर टाकी भरायला किती वेळ लागेल किंवा दुसरा टाकी रिकामी होण्यास किती वेळ लागेल. प्रश्न बघूया, प्रश्नाला फोकस करूया आपण. रिकाम्या टाकीत दोन्ही नळ एकत्र सुरू केले तर टाकी पूर्ण भरायला किती तास लागतील? That is the question. Question काय विचारलाय, टाकी पूर्ण भरायला किती तास लागतील. म्हणजे सुरुवातीला टाकी भरणाऱ्या नळाचे 1 तासाचे काम घेणे आहे टाकी भरणाऱ्या नळाचे, कारण प्रश्न आहे टाकी भरायला, त्यामधून मायनस करणे रिकामी होणाऱ्या त्या नळाचे 1 तासाचे काम मायनस करूया तर टाकी भरायला लागणारे तास, टाकी भरायला लागणारे तास, लागणारा किंवा वेळ. चला प्रश्न आहे टाकी भरायला, तर टाकी भरणारे आहे नळ काय स्पीड आहे की 6 तासात पूर्ण भरते, 6 तासात पूर्ण भरते तर त्याच्या एका तासाचं काम 1/6 मायनस, यामधून मायनस करून घेणे आहे रिकामी होणाऱ्या नळाची गती, तो 8 तासात रिकामा करतोय तर याला 1/8. यांच्यापासून जे उत्तर मिळेल ते तुम्हाला एका तासाचं मिळेल आणि एका तासाला आपण कन्वर्ट करू रेसिप्रोकल, म्हणजे आपल्या प्रश्नाचे उत्तर तयार होईल, जे टाइम अँड वर्क मध्ये आतापर्यंत करत आलेलं आहे किंवा मागच्या प्रश्नांमध्ये पाईप्स अँड सिस्टमच्या हेच प्रोसेस आपण केली आहे. चला छेद सारखा करूया. मोठी संख्या 8, 8 म्हणजे 6 ने भाग जात नाही, 8 दुने 16 भाग जात नाही, 8 त्रिक 24, काय तयार होईल 24. या 6ला 4 ने गुणाकार केला तर 24, तर याला पण 4 ने गुणाकार करू, 4 1 4 वजा, याला 3 ने गुणाकार केला तर 24, याला पण 3 ने गुणाकार करू, 3 1 3, म्हणजे 4 मधून 3 गेले 1/24.
हे काय मिळालं तुम्हाला? एक तासाचे काम, एक तासाचे काम. बट आपल्याला किती तास लागतील हा प्रश्न आहे. तर एका तासाच्या कामाला रेसिप्रोकल म्हणजे उलट करू तर 1/24च्या उलट 24/1 म्हणजे 24 तास लागायला पाहिजे. हे तुमच्या प्रश्नाचे उत्तर व्हायला पाहिजे, ऑप्शन नंबर सेकंड. एकदम सिंपलसा पॉइंट आहे. प्रश्न जो विचारला असेल तो सुरुवातीला यायला पाहिजे, त्याच्यामधून दुसऱ्या नळाची स्पीड मायनस करणे, राईट. थोडाफार डाऊट असेल समोरच्या प्रश्नावर या. एका टाकीला 3 नळ आहेत बोलते, 3 नळ. पहिल्या 2 नळांनी ती टाकी अनुक्रमे 15 तास व 12 तासात पूर्ण भरते. भरते ही कशाची आहे? भरण्याची. तिसरा नळ जो आहे, तिसरा नळ, त्या नळाने ती टाकी 10 तासात पूर्ण रिकामी होते. किती तासात रिकामी होते? 10 तासात रिकामी होते. अगेन तुम्हाला दोन्ही टाईपचे नळ दिलेले आहेत, एक भरणारा नळ आणि एक रिकामी करणारा नळ. प्रश्नाला फोकस करा, प्रश्नामध्ये काय विचारलंय की रिकाम्या टाकीत तिन्ही नळ एकत्र सुरू केले तर टाकी भरायला किती वेळ लागेल? That is the question. टाकी भरायला लागणारा वेळ काढायचा आहे तुम्हाला. कशाला? टाकी भरायला. टाकी भरायला वेळ काढायचा आहे म्हणजे टाकी भरणाऱ्या नळाचे जे 1 तासाचे काम असेल सुरुवातीला तेच आलं पाहिजे ना, टाकी भरणारे नळ, त्यामधून रिकामी होणाऱ्या नळाचे 1 तासाचे काम मायनस करून घेणे आहे. प्रश्नाचे उत्तर सॉल्व्ह होईल. चला टाकी भरायला बघा कोणता नळ आहे, तर टाकी भरायला 2 नळ आहेत तुमच्याकडे. पहिल्या 2 नळांनी ती टाकी अनुक्रमे 15 व 12 तासात भरते आहे, तर 1/15 अधिक 1/12. कारण हे यांची बेरीज का केली, कारण हे दोन्ही नळ जे आहेत ते टाकी भरणारे आहेत. आणि यामधून टाकी रिकामा करणारा नळ मायनस करू तर तिसऱ्या नळाने ती टाकी 10 तासात रिकामी होते, तर रिकामीला मायनस करू 1/10. यांच्यापासून जे तयार होईल ते होईल तुमचं एका तासाचं काम, टाकी भरायला लागणारा वेळ छेद सारखा करूया आणि मग त्याला रेसिप्रोकल करून घेऊया. प्रश्नाचे उत्तर तयार होईल की खाली काय तयार होईल. मोठी संख्या बघा 15, तर 15 मध्ये 12 ने भाग जात नाही, 15 दुने 30, 30 मध्ये 10 ने जातो, 12 ने भाग जात नाही, 30 दुने 60, खाली 60 तयार करावे लागतील. 15ला 4 ने गुणाकार केला तर 60, तर याला पण 4 ने गुणाकार करू 4 प्लस 12ला 5 ने गुणाकार केला तर 60, याला पण 5 ने गुणाकार करू 5 मायनस 10ला 6 ने गुणाकार केला तर 60, तर याला पण 6 ने गुणाकार करू 6. काय मिळतंय तुम्हाला की 4 अधिक 5 9, 9 मधून 6 कमी करा, 9 मधून 6 गेले 3/60, म्हणजेच 3 3 ने भाग दिला तर 3 1 3, 20 त्रिक 60. हे काय मिळालं तुम्हाला? एका तासाचे काम तिघांना पण एकत्र सुरू केलं तर, बट आपल्याला किती तासात पूर्ण होईल तर याला रेसिप्रोकल करू. 1/20 म्हणजे 20 तास लागायला पाहिजे.
ती टाकी भरायला किती तास लागायला पाहिजे? 20 तास. तर ऑप्शन नंबर डी मध्ये तुम्हाला उत्तर मिळतंय, हे 20 तास असायला पाहिजे, राईट. अगेन तेच केलं जे मी तुम्हाला सांगितलंय, प्रश्नाला फोकस केला आपण आणि जो प्रश्न विचारलाय त्याला सुरुवातीला घेतला आणि जो दुसरा जो आहे रिकामी करणारा त्याला मायनस केला, राईट. चला या प्रश्नामध्ये काही वेगळं मिळतं का बघूया की एका नळाने एक पाण्याची टाकी 12 तासात पूर्ण भरते, भरणाऱ्या नळाची स्पीड आहे. दुसऱ्या नळाने तीच टाकी 6 तासात पूर्ण भरते, ही सुद्धा टाकी भरण्याची स्पीड आहे, टाकी भरते आहे. तिसऱ्या नळाने तीच भरलेली टाकी 3 तासात पूर्ण रिकामी होते. बरं हे बघा, हा 3 तासात कशासाठी आहे? रिकामी होण्याची स्पीड आहे 3 तास. तिन्ही नळ पूर्ण भरलेल्या टाकीमध्ये एकत्र सुरू केले तर टाकी रिकामी होण्यास, बरं प्रश्न बदलला बरं का, टाकी रिकामी होण्यास किती वेळ लागेल, that is the question now. जर प्रश्न आहे टाकी रिकामी होण्यास किती वेळ लागेल तर तुमच्या सुरुवातीला रिकाम्याची स्पीड सुरुवातीला आली पाहिजे आणि त्यामधून टाकी भरणारे जे नळ आहेत त्याला मायनस करूया. तर वेळ कशाचा काढायचा आपल्याला, वेळ काढूया रिकामी होण्यासाठी. टाकी रिकामी होण्यास किती वेळ लागेल तर रिकामी होण्याची स्पीड सुरुवातीला घ्या. प्रश्नामध्ये रिकामीची स्पीड किती आहे? 3 तासात टाकी रिकामी होते म्हणजे 1/3, त्याच्या एका तासाचं काम. आणि यामधून टाकी भरणारे जे नळ आहेत त्याला मायनस करायचे आहेत. आता टाकी भरणारे 2 नळ दिसत आहेत, एकाची स्पीड आहे 12, एकाची स्पीड आहे 6. या दोघांना पण तुम्हाला मायनस करावं लागेल, मायनस 1/12 मायनस 1/6. प्रश्न आहे टाकी रिकामी होण्यास किती वेळ लागेल, तर रिकामीची स्पीड सुरुवातीला एका तासाची, त्यामधून भरणारे जितके नळ असतील त्याला मायनस करून घेऊया आणि 2 नळ आहेत भरणारे, दोघांना पण मायनस करू. त्यांच्यापासून जे मिळेल ते तुमच्या प्रश्नाचे उत्तर एका तासात मिळेल. तर आधी छेद सारखा करा, 12 मोठी संख्या आहे, 6 आणि 3 ने भाग जातो, 12 तयार केले, 3 चौक 12, तर याला पण 4 ने गुणाकार करू, 4 मायनस 12 1 12, तर याला पण 1 ने गुणाकार करू, 1 मायनस साइन दुने 12, याला 2 ने गुणाकार करा, 2, 4 मधून 1 गेला 3, 3 मधून 2 गेले 1/12. हे काय मिळेल तुम्हाला, ही झाली एका तासाची गती रिकामी होण्यासाठी. तर टोटल याला रेसिप्रोकल करा, 1/12 म्हणजे 12 तास. हे उत्तर असायला पाहिजे तुमच्या या प्रश्नाचं. रिकामी होण्यास एकूण किती तास लागतील, that is 12 hours means 12 तास. क्वेश्चन जो विचारलेला आहे तो सुरुवातीला घेतलाय आपण, बाकीच्यांना मायनस केलाय. चला एखादी उदाहरण, हा शेवटचं उदाहरण पुन्हा बघूया याच टाईपवर.
एक नळ एका टाकीला 3 तासात पूर्ण भरतो. हे 3 तास कशासाठी आहे? भरण्यासाठी. दोन नळ त्याच टाकीला, दोन नळ त्याच टाकीला क्रमश 6 तास आणि 10 तासात काय करतायत? रिकामे करतायत. बरं, आता या प्रश्नामध्ये 2 नळ रिकामे करणार आहेत आणि एक नळ भरणार आहे, राईट. प्रश्नाला आधी फोकस करूया की प्रश्न काय विचारलाय. जर रिकाम्या टाकीत तिन्ही नळांना एकत्र सुरू केले तर टाकी पूर्ण भरायला किती वेळ लागेल? That is the question. प्रश्न आहे टाकी पूर्ण भरायला किती वेळ लागेल, तर टाकी भरणाऱ्या नळाचं 1 तासाचं काम आधी आलं पाहिजे आणि त्यामधून हे 2 नळ जे आहेत ना रिकामे करणारे, या दोघांना पण हाकलून देऊ, हाकलून देऊ मीन्स मायनस करू, म्हणजे प्रश्नाचं उत्तर मिळेल. तुम्हाला विचारलंय वेळ कशाचा, टाकी भरायला, राईट. टाकी भरणाऱ्याची स्पीड बघा किती आहे, 3 तास. एक नळ एका टाकीला 3 तास, त्याच्या एका तासाचं काम 1 छेद मायनस रिकामी करणाऱ्याचे जे स्पीड असतील त्याला मायनस करून घेऊया. रिकामे करण्याचे 2 स्पीड आहे, एक आहे 1 6 तास म्हणजे 1/6 मायनस दुसरा आहे 10 तास तर 1/10, राईट. चला छेद सारखा करूया आणि एका तासाचं काम तयार होईल तुमचं. 10 मध्ये 3 ने 6 ने भाग जात नाही, 10 दोने 20, 20 मध्ये भाग जात नाही, 10 त्रिक 30, 30 मध्ये 3 आणि 6 ने भाग जातो 30. 3 ला 10 ने गुणाकार केला तर 30, तर याला पण 10 ने गुणाकार करा, हा होईल 10 मायनस 6 ला 5 ने गुणाकार केला तर 30, याला पण 5 ने गुणाकार करा, हा होईल 5 मायनस मायनस 10 ला 3 ने गुणाकार केला तर 30, याला पण 3 ने गुणाकार करा 3. काय तर होईल, 10 मधून 5 गेलेत 5, 5 मधून 3 गेले तर 2/30, यांच्यामध्ये 2 2 ने भाग दिला तर 1/15. हे कशाचं काम झालं, 1 तासाचं काम. आणि 1 तासामध्ये 1/15 होत असेल तर त्याला रेसिप्रोकल करू, रेसिप्रोकल करू म्हणजे 15 तास हे उत्तर असायला पाहिजे तुमच्या प्रश्नाचं, ऑप्शन नंबर डी. एकदम साधा सोपासा सिंपलसा मॅटर आहे. जो प्रश्न विचारला असेल टाकी भरायला किती वेळ लागेल तर भरणाऱ्या नळामधून रिकामे मायनस करा. क्वेश्चन हा असेल की रिकामी होण्यास किती वेळ लागेल तर रिकामाच्या स्पीडमधून भरणारी स्पीड मायनस करा, that's all, right. चला असे पाईप्स अँड सिस्टमचे आपण 5 पार्ट्स घेतलेले आहेत बरं का. त्याच्यापूर्वीचे 4 पार्ट्स ते सुद्धा तुम्हाला महत्त्वाचे. शिल्लक टाकी कशी भरण्यात येतं, शिल्लक टाकी असेल तर दुसरा नळ किती तासात भरेल, किंवा पॉईंट नंबर 1 नळांची संख्या, टाकी भरण्याचे तास, व्यस्त प्रमाण, त्याच्यावरचे questions without using any formula आपण केलेले आहेत आणि हे तुम्हाला करता आले पाहिजे, राईट. चल तर पाईप्स अँड सिस्टम्समध्ये इतकंच. तुम्हाला नेक्स्ट टॉपिक आता नवीन सुरू होईल, नवीन व्हिडिओ याच्या समोर जर बघाल तर तुम्हाला टाइम स्पीड अँड डिस्टन्स आपण सुरू करणार आहोत बरं का. जवळपास 8 ते 10 लेक्चर त्याचे पण होतील टाइम स्पीड अँड डिस्टन्सचे, राईट. तात्पुरता आपण इथेच थांबूया आणि नेक्स्ट लेक्चर लवकरच तुम्हाला इन्स्टंट मिळून जाईल. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Thank you all of you. Thank you.